Sensex stock exchange stock market share बाजार घोटाला जब से ये सरकार आई तब से चल रहा है. गुजरातचे दोन व्यापारी देश चालवतात. यासारखा घोटाळा सरकार स्थापनेपासून सुरू आहे. मोदींची तिसरी टर्म ही कॉर्पोरेट आणि व्यापाऱ्यांच्या सेवेसाठी ते सरकार बनवण्याचा प्रयत्न करतायत आणि हे सरकार टिकणार नाही, हे परत सांगतोय. हे सरकार खरोखर टिकणार नाही. भूपेश बघेल आता बोलतायत, हे मी निकाल लागल्यापासून म्हणतोय, हे सरकार टिकणार नाही. कोणी काही करू द्या. हे Narendra Modi माहिती आहे, amit shah माहिती आहे. त्यांचे चेहरे बघा, त्यांचा चेहरा सांगतोय.
तो साढ़े आठ सौ करोड़ रुपए बढ़ गए चंद्रबाबू नायडू की कंपनी की पूरी फॅमिली.
Sensex stock exchange stock market share बाजार घोटाला जब से ये सरकार आई तब से चल रहा है, क्योंकि गुजरात के दो व्यापारी देश चला रहे हैं. गुजरातचे दोन व्यापारी देश चालवतात. व्यापारी राजा जेव्हा व्यापारी असतो तेव्हा प्रजा भिकारी असते. कालचा स्टॉक एक्झिट पोल नंतर आणि काल काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी कालच्या स्टॉक एक्सचेंजमधल्या घोटाळ्यासंदर्भात तीस लाख कोटी रुपयाची उलाढाल केली. काही लोकांनी तीस लाख कोटी तीस लाख कोटीची उलाढाल केली आणि राहुल गांधींनी मागणी केली आहे संयुक्त संसदीय समिती जेपीसी जेपीसी मार्फत ही चौकशी व्हावी. या कालच्या घटनेच्या शेअर बाजारामध्ये अचानक जी काय कृत्रिम चढ दाखवला त्याचे लाभार्थी कोण आहेत हे आता उघड झालं. भारतीय जनता पक्षाला मदत करणारे सगळे व्यापारी, उद्योगपती, राजकारणी हे याच्यामध्ये शेकडो कोटीचे लाभार्थी आहेत. यासारखा घोटाळा सरकार स्थापनेपासून सुरू आहे आणि मोदी देशसेवेच्या गप्पा मारतायत. माहित आहे, तिसरी टर्म देशसेवेसाठी, तिसरी टर्म ही कॉर्पोरेट आणि व्यापाऱ्यांच्या सेवेसाठी. मोदींची तिसरी टर्म ही कॉर्पोरेट आणि व्यापाऱ्यांच्या सेवेसाठी, त्यांना सरकार बनवण्यासाठी मदत करणाऱ्यांच्या सेवेसाठी, हे आता स्पष्ट झालेलं आहे.
शेअर बाजार म्हणजे जनतेचे प्रश्न सुटले असं नाही ना. अजूनही Narendra Modi बेरोजगारी, महागाई, चीनची घुसखोरी असे अनेक प्रश्न या देशामध्ये आहेत, त्याच्यावर बोलले नाही. ते अजूनही शेअर बाजारावर बोलतायत amit shah आणि Narendra Modi. हे सरकार जे येत आहे तिसऱ्यांदा, हे कॉर्पोरेट, उद्योगपती आणि व्यापारी यांच्यासाठी, आणि हे सगळे लाभार्थी एकत्र येऊन ते सरकार बनवण्याचा प्रयत्न करतायत आणि हे सरकार टिकणार नाही, हे परत सांगतोय.
सर, हिंदी में जानना चाहेंगे सर, हिंदी में.
संविधान संविधान बदलण्याची भाषा करणारे काल संविधानासमोरच नतमस्तक झालेलं चित्र पाहायला मिळालं.
नाटक, ढोंग, ढोंग आहे. लोकांनी त्यांना झिडकारलं. संविधान बदलण्याची भाषा करणाऱ्यांना लोकांनी झिडकारल्यावर त्यांना संविधान ची प्रत ती मस्तकी लावण्याची सुबुद्धी सुचली, त्याबद्दल भारतीय जनतेचे मी आभार मानतो.
तर भूपेश बघेल बोलतायत की हे सरकार सहा महिने ते एक वर्षामध्ये पडणार आहे.
काही आमदार काही आमदार तुमच्या संपर्कात आहे असं म्हटलं.
हे सरकार खरोखर टिकणार नाही. भूपेश बघेल आता बोलतायत, हे मी निकाल लागल्यापासून म्हणतोय, हे सरकार टिकणार नाही, कोणी काही करू द्या. हे Narendra Modi माहिती आहे, amit shah नाही माहिती आहे. त्यांचे चेहरे बघा, त्यांचा चेहरा सांगतोय. म्हणूनच जोपर्यंत सरकार आहे तोपर्यंत शेअर बाजार आपल्या ताब्यात ठेवायचा, आपल्याबरोबरच्या उद्योगपतींचा फायदा करून घ्यायचा, लाखो करोडो हजारो शेकडो कोटीला देशाला चुना लावायचा, हे यांचं धोरण दिसतंय.